नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज मला आलेला एक अनुभव शेअर करण्यासाठी आलेली आहे. सकाळी सकाळी फार कामाची घाई चालू होते. कॉल आला. कॉलमध्ये समोरून व्यक्ती सांगत होते, फार वाईट झालं, माझ्या बहिणीचे मिस्टर एक्सपायर झाले, हार्ट अटॅक आला आणि जागीच त्यांचं जीवन संपून गेलं. माणसाचं आयुष्य किती छोटं झालं ना मित्रांनो. लहान लहान मुलं आहेत, अजून आयुष्याची पायरीसुद्धा चढलेला नाही तो माणूस आणि त्याने जग सोडलं. अजून त्यांनी जगायला सुरुवातसुद्धा केली नाही, त्या माणसाने जग सोडलं. आयुष्य खूप लहान होत चाललेलं आहे मित्रांनो. नोकरी, जबाबदारी, फॅमिलीची जबाबदारी, सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःच्या मनाला आनंद देणारे एक का होईना काम दिवसातून एक अर्धा तास तरी करत जा. आयुष्य आपल्याला जगायचंच आहे, पण त्याबरोबर अनुभवायचं सुद्धा आहे. राग, मत्सर, द्वेष जागीच सोडून द्या या सर्व गोष्टी. ज्यावेळेस देव न्यायला येतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी इथंच राहून जातात. जर माणूसच नाही राहणार तर ह्या गोष्टींचा आपण करणार काय? पैसा नेहमी मिळतो पण वेळ नाही. प्रवास करा, कुटुंबाला वेळ द्या, आपल्या पत्नीला वेळ द्या, नवीन ठिकाणी जा, नवीन आठवणी तयार करा. आयुष्य असं जगा की काही रिग्रेट नाही राहायला पाहिजे की बाबा माझ्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी राहिल्या. एवढं आनंदाने जगा मित्रांनो. माणसामध्ये जग बदलण्याची ताकद असते. तुम्ही तुमचं आयुष्य बदला ना, चांगले अनुभव घ्या. माणूस म्हणजे ताकद, माणूस म्हणजे आशा आहे, माणूस म्हणजे प्रेरणा आहे. तुमच्यातली ती शक्ती ओळखा. आयुष्य तुमच्या मुठीत घ्या. माणूस एकट्याने मोठा होऊ शकतो, पण माणूस माणसाबरोबर जिवंत राहतो. म्हणून मिळून मिसळून राहा, हसत राहा आणि आयुष्य हे अनुभवत राहा. मित्रांनो, जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातामध्ये नाही आहे. ज्या दिवशी आपल्याला बोलवलं जाईल त्या दिवशी आपल्याला ही पृथ्वी सोडावी लागेल, त्या क्षणी सोडावी लागेल.
तर मनामध्ये कोणत्याही प्रकारचा द्वेष ठेवू नका, राग ठेवू नका, अहंकारी होऊ नका. जे आपल्या वाट्याला आले ते करा आणि स्वतःला आनंद देणारी कामे रोज करत जा. आपल्या हातून दुसऱ्याचं चांगलं होईल अशी कामे करत जा. माणसाचं काय हो, आज आहे तर उद्या नाही. आयुष्य तर असं झालेलं आहे. आपल्याला कोणाचं चांगलं नाही करता आलं तर नक्की वाईटसुद्धा करू नका. मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेल, आयुष्य खरंच खूप लहान आहे. प्रत्येक क्षण तुम्ही आनंदाने जगा. धन्यवाद.